नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS RDS Multi-AZ Deployment Overview. आपण मल्टी AZ डिप्लॉयमेंटच्या RDSचं आज आपण तोंड ओळख करून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण काही गोष्टी आपण समजून घेऊया. ती म्हणजे हाय अवेलेबिलिटी. हाय अवेलेबिलिटी म्हणजे काय? सिस्टमने नेहमी चालू राहणं, मिनिमम डाऊन टाईम असला पाहिजे आणि नो डेटा लॉस. हे जे प्रोडक्शन वर्कलोडसाठी खूप महत्त्वाचं असतं. फीचर आहे सतत सेवा उपलब्धता. जर डेटाबेस ॲप्लिकेशन डाऊन टाईममध्ये गेला तर वापरकर्त्यांना सर्व्हिस मिळणार नाही. मल्टी AZसारखी high availability system down time कमी करते. दुसरं आहे business continuity. Banking, e commerce, हेल्थकेअरसारख्या सेक्टरमध्ये 24/7 डेटा उपलब्ध असणे खूप महत्त्वाचं असतं. एका AZमध्ये फेल्युअर झाला की दुसऱ्या AZमधला स्टँड बाय इन्स्टन्स चालू होतो. तिसरं आहे डेटा लॉस टाळणे. हाय अवेलेबिलिटीमध्ये रिप्लिकेशन सिंक्रोनाइज असतो, म्हणजे ट्रान्झॅक्शन प्रायमरीवर कमिट होताच स्टँड बायवर सुद्धा कमिट होतो. त्यामुळे अचानक फेल्युअर झालं तरी डेटा लॉस होत नाही. चौथं आहे ऑटोमॅटिक फेलओव्हर. युजरला मॅन्युअली काही स्विच करावं लागत नाही. AWS आपोआप प्रायमरी फेल्युअर डिटेक्ट करून स्टँड बाय प्रमोट करतो. पाचवा आहे customer trust and SLA. Down time कमी असेल तर SLA पूर्ण होतो, म्हणजे सर्व्हिस लेवल ॲग्रीमेंट पूर्ण होतो. त्यामुळे कस्टमरचा विश्वास टिकतो. आता हे तुम्ही एक छोटासा डायग्राम म्हणून पाहू शकता. आता तुम्ही हा एक छोटासा डायग्राम पाहू शकता. इकडे हाय अवेलेबिलिटीमध्ये काय होतो, एक प्रायमरी असतो आणि त्याचं रिप्लिकेशन ह्या स्टँड बाय डेटाबेसवर कंटिन्यू होत राहतो. जिकडे हाय अवेलेबिलिटी नसते, म्हणजे काय नो हाय अवेलेबिलिटी, तिकडे काय असतं, फक्त प्रायमरी डेटाबेस असतो आणि त्याच्या डाऊन टाईमला तिकडे काही प्रोव्हिजन केलेली नसते. आता समजून घेऊया मल्टी AZ म्हणजे काय. मल्टी AZ म्हणजे डेटाबेसला फेल प्रूफ आणि ऑलवेज अवेलेबल ठेवण्यासाठी AWSनी केलेली सोय. म्हणजेच काय, हे AWSचं एक मेकॅनिझम आहे जिकडे तुमचा डेटाबेस फेल प्रूफ होतो आणि नेहमी तो अवेलेबल असतो. म्हणजेच काय, डेटाबेस इन्स्टन्स प्रायमरी AZमध्ये चालू असतो आणि त्याचं एक स्टँड बाय इन्स्टन्स दुसऱ्या AZमध्ये तयार केलं जातं.
प्रायमरी डेटा इन्स्टन्स मुख्य डेटाबेसमध्ये जिकडे सर्व रीड राईट ऑपरेशन होतात आणि स्टँड बाय DB instance दुसऱ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये AWS आपोआप सिंक्रोनाइज रिप्लिकेशन करून ठेवतो. म्हणजे उदाहरणार्थ जर का तुमच्या प्रायमरी डेटाबेसमध्ये एखादा रेकॉर्ड इन्सर्ट झाला तर सेम टायमिंगला काही फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये तोच डेटा स्टँड बाय डेटाबेसमध्ये रिप्लिकेट होतो. सिंक्रोनाइज रिप्लिकेशन, प्रायमरीवर जेवढं डेटा लिहिलं जातं ते लगेच स्टँड बायवर रिप्लिकेट होतं, त्यामुळे डेटा लॉस होत नाही. नंतर आहे ऑटोमॅटिक फेलओव्हर. मल्टी एझेडमध्ये काय होतं, जर प्रायमरी DB fail झाला तर AWS आपोआप स्टँड बायला प्रायमरीमध्ये प्रमोट करतो. आता हा डायग्राम तुम्ही पाहू शकता. हा डायग्राम आहे AWSचा Multi-AZ deployment. उदाहरणार्थ हा अवेलेबिलिटी झोन 1 आहे जिकडे आपला प्रायमरी डेटाबेस आहे आणि त्याचा एक रिप्लिकेशन आपण अवेलेबिलिटी झोन 2मध्ये बनवलेलं आहे, त्याला नाव दिलेलं आहे स्टँड बाय DB. मग जेव्हा जेव्हा इकडे काही ऑपरेशन्स होणार, क्रूड ऑपरेशन म्हणजे क्रिएट, अपडेट, डिलीट, सेम मोमेंटला सेम डेटा या स्टँड बाय डेटाबेसमध्ये रिप्लिकेट केला जाणार, म्हणजेच काय, कॉपी केला जाणार ॲज it is. आता याचे काही आपल्याला फायदे पाहायचे आहेत. आपलं मल्टी AZचे काही फायदे आहेत. पहिला आहे high availability, 24/7 database चालू राहतो. ऑटोमॅटिक फेलओव्हर, जिकडे AWS care करतो की जर प्रायमरी डेटा फेल झाला तर त्या स्टँड बाय डेटाबेसला रिडायरेक्ट करतो. डेटा लॉस होत नाही कारण डेटा हा सिंक्रोनाइजली, ओके, सिंक्रोनाइजली म्हणजे सेम वेळेला सेम डेटा त्या डेटाबेसवर रिप्लिका होत राहतो आणि बिझनेस कंटिन्युटी मिळते. आता एक दुसरं मेकॅनिझम आहे रीड रिप्लिका. आता रीड रिप्लिका म्हणजे काय? रीड रिप्लिका म्हणजे RDS डेटाबेसचं कॉपी जो प्रायमरी डेटापासून असिंक्रोनाइज पद्धतीने डेटा रिप्लिकेट करतो. याचा मुख्य उद्देश म्हणजे रीड ट्रॅफिक कमी करून परफॉर्मन्स वाढवणे. आता मित्रांनो, जेव्हा आपण स्टँड बाय डेटाबेसचं बघतो तेव्हा डेटा हा कसा जातो, सिंक्रोनाइजली जातो. पण रीड रिप्लिकामध्ये काय करतो, असिंक्रोनाइजली जातो, म्हणजे त्याच्यामध्ये टाइम इंटरवल असतो. ठीक आहे, म्हणजे असिंक्रोनाइजमध्ये कसं सेम टू सेम डेटा त्याच वेळेला तिकडे डेटामध्ये कॉपी केला जातो. पण रीड रिप्लिकाच्या केसमध्ये काय होतं की असिंक्रोनसली डेटा रिप्लिकेट केला जातो. आता असिंक्रोनाइज रिप्लिकेशनमध्ये कसं होतं, प्रायमरी डेटाबेसवर डेटा लिहिलं की रिप्लिकावर नंतर रिप्लिकेट केला, म्हणजे थोड्या वेळानंतर थोडा डिले होतो त्याच्यामध्ये. रीड ऑपरेशनसाठी हा वापर केला जातो. रिप्लिकावर फक्त रीड क्वेरी चालवतात. उदाहरणार्थ तुमच्या सिलेक्ट स्टेटमेंटच चालणार त्या रिप्लिका डेटाबेसवर, तुमचे इन्सर्ट, अपडेट, डिलीट हे कोणतेही स्टेटमेंट त्या डेटाबेसवर चालणार नाहीत.
लोड बॅलेन्सिंग, जर अप्लिकेशनमध्ये खूप रीड ट्रॅफिक असेल, उदाहरणार्थ रिपोर्टिंग, ॲनालिटिक्स, तो तो ट्रॅफिक रिप्लिकावर हँडल करता येतो. त्याच्यानंतर आहे मल्टिपल रिप्लिकाज. एका प्रायमरी डेटाबेससाठी AWSमध्ये अनेक रीड रिप्लिका तयार करता येतात. उदाहरणार्थ तुमचा एक प्रायमरी डेटाबेस आहे आणि त्या डेटाबेसचं तुम्हाला रिप्लिकेशन USच्या सर्व्हरवर पाहिजे आहे, सिंगापूरच्या सर्व्हरवर हवं आहे, युरोपच्या सर्व्हरवर हवं आहे, तर तुम्ही मल्टिपल रीड रिप्लिकाज क्रिएट करू शकता. ही आहेत रीड रिप्लिकाची वैशिष्ट्ये. आता आपण ना याच्यातला फरक जाणून घेऊया की रीड रिप्लिका आणि मल्टी एझेडमध्ये काय फरक आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं फीचर आहे मल्टी एझेड आणि रीड रिप्लिका. आता जे रिप्लिकेशन होतं हे सिंक्रोनाइजला होतं, म्हणजे सेम वेळेला होतं. आणि रीड रिप्लिकामध्ये काय होतं, असिंक्रोनाइज, म्हणजे काही थोड्या कालावधीनंतर तो डेटा रिप्लिका केला जातो. आता या मल्टी एझेडचं पर्पज काय की हाय अवेलेबिलिटी, फेलओव्हर आपल्याला हँडल करता आला पाहिजे, real time data available असला पाहिजे. आणि रीड रिप्लिकाचा उद्दिष्ट काय असतो, रीड स्केलिंग. ओके, म्हणजे रीड करण्यासाठी तो त्या पर्पजसाठी आपण रीड रिप्लिका वापरतो. मल्टी एझेडमध्ये फेल ओव्हर ऑटोमॅटिकली होतो, रीड रिप्लिकामध्ये होत नाही, मॅन्युअली आपल्याला प्रमोट करू शकतो. ओके, म्हणजेच हा जो रीड रिप्लिका डेटाबेस आहे त्याला आपण ॲज अ प्रायमरी करावा लागतो, पण तो मॅन्युअली करावा लागतो, तो ऑटोमॅटिक होत नाही. मल्टी एझेडचा यूज काय होतो, 24/7 अप टाईम. ओके, आणि रीड रिप्लिकाचा काय उपयोग होतो, read heavy workload and reporting. आता आपण एक उदाहरण घेऊया की समजा तुमची एक ई-कॉमर्स अप्लिकेशन आहे जिथे लाखो कस्टमर डेटा तुमचा रीड करतात, म्हणजेच काय प्रोडक्ट सर्च करतात आहे. अशा वेळी काय करू शकतो, जे काय सर्चचं जे ट्रॅफिक आहे ते आपण रीड रिप्लिका या डेटाबेसवर आपण हँडल करू शकतो. आणि प्रायमरीमध्ये फक्त जे राईट क्वेरीज आहेत, उदाहरणार्थ ऑर्डर प्लेस करणं, अपडेट करणं, ह्यांचे ऑपरेशन आपण मॅनेज करू शकतो. तर तुम्ही हे पाहू शकता मल्टी एझेड आणि रीड रिप्लिकेचं डायग्राम. मल्टी एझेडमध्ये काय होतो, डेटा आपल्या स्टँड बाय दुसऱ्या डेटाबेसला सिंक्रोनाइजली रिप्लिका होतोय, पण रीड रिप्लिकामध्ये काय होतोय, असिंक्रोनाइजली होतोय. ओके, आताही जरी तुम्हाला हे समजत नसेल तर काळजी करण्याची कारण नाही, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे प्रॅक्टिकली सर्व करणार आहोत. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला मल्टी एझेड रीड रिप्लिका हे कन्सेप्ट कळाले असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे प्रॅक्टिकली करणार आहोत आपल्या AWSच्या RDSमध्ये. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.